असमानतेने काळवंडलेल्या समाजाच्या चेहऱ्यावर आलेला माणुसकीचा ग्लो म्हणजे आंबेडकर. अस्पृश्यतेचं अंधत्व आलेल्या अस्पृश्यतेचं अंधत्व आलेल्या मनुवादी डोळ्यात घातलेलं जळजळीत काजळ म्हणजे आंबेडकर. उच्चवर्णीय व्यवस् व्यवस्थेने उच्चवर्णीय व्यवस्थेने विस्कटलेल्या समाजाचा देखणा केशसंभार म्हणजे आंबेडकर. निस्तेज झालेल्या निस्तेज झालेल्या पिचलेल्या शोषलेल्या चेहऱ्यावर उमटलेली लाली म्हणजे आंबेडकर. माणसाने बाटवलेल्या माणसाने बाटवलेल्या समाजव्यवस्थेच्या माणसाने बाटवलेल्या समाजव्यवस्थेच्या बांगड्या फोडलेल्या हातात पुन्हा चढवलेला आधुनिकतेचा चुडा म्हणजे आंबेडकर. पिढ्यानपिढ्या माणसाच्या सावलीने बाटणाऱ्या समाजाला पिढ्यानपिढ्या माणसाच्या सावलीने बाटणाऱ्या समाजाला सुटलेली दुर्गंधी एका जन्मात घालवणारं अत्तर म्हणजे आंबेडकर. ज्या हातात ज्या हाताच्या पाच बोटात अन्नाचा एक घास असणं अवघड होतं, ज्या हाताच्या पाच बोटात अन्नाचा एक घास असणं अवघड होतं, त्या हाताच्या बोटात घातली सोन्याची अंगठी म्हणजे आंबेडकर. गावकुसाबाहेर असणाऱ्या गावकुसाबाहेर असणाऱ्या कुडाच्या घरातून ज्ञानाच्या प्रकाशात शिक्षणाची वाट दाखवत गावाच्या मध्यावर बांधलेला बंगला म्हणजे आंबेडकर. शेवटचे आहे की समाजव्यवस्थेने जातीव्यवस्थेने समाजव्यवस्थेने जातीव्यवस्थेने केलेल्या माणुसकीवरील बलात्कारामुळे नग्न झालेल्या मानवतेला घातलेला भरजरी पोशाख म्हणजे आंबेडकर, भरजरी पोशाख म्हणजे आंबेडकर. त्याच विषयावर छोटंसं एक संपवतो लगेच की फॅशन नाही रे पॅशन आहे आंबेडकर. की फॅशन नाही रे पॅशन आहे आंबेडकर, तुमच्यासारख्यांसाठी शासन आहे आंबेडकर. की तुम्ही चुकूनही हलक्यात घेऊ नका त्यांना, तुम्ही चुकूनही हलक्यात घेऊ नका त्यांना, हलक्या लोकांसाठी भीषण आहे आंबेडकर. तुम्ही भराल पोटं आमच्या कष्टावरती, तुम्ही भराल पोटं आमच्या कष्टावरती, पण आमच्या पोटासाठी राशन आहे आंबेडकर. तुम्ही बाराखडीसुद्धा त्यांच्याकडून शिकलात, तुम्ही बाराखडीसुद्धा त्यांच्याकडूनच शिकलात, पण आमचं तोंडपाठ भाषण आहे आंबेडकर. शेवटच्या वेळी की जिंदगी गेली तुमची एका खुर्चीपायी, जिंदगी गेली तुमची एका खुर्चीपायी, पण आमच्यासाठी अवघं सिंहासन आहे आंबेडकर, आमच्यासाठी अवघं सिंहासन आहे आंबेडकर. धन्यवाद.